दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
राहुरी नगर परिषदेच्या प्रशासकीय कारभारातील गोंधळ, वारंवार होणारे मुख्याधिकारी बदल आणि विकास कामातील ठप्पपणा यावर माजी मंत्री प्राजक्त तनपुरे आणि युवा नेते हर्ष तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली नागरिक आणि समर्थकांनी नगर परिषदेवर धडक मोर्चा काढला. गेली चार वर्षांपासून निवडणुका न झाल्यामुळे शहरामध्ये प्रशासकीय राज प्रस्थापित आहे. त्यामुळे नागरिकांच्या दैनंदिन कामात अडथळे निर्माण होत आहेत. कचरा व्यवस्थापन, पाणीपुरवठा, रस्ते दुरुस्ती आदी प्रश्न गंभीर झालेत. त्यातच प्रशासकीय अधिकाऱ्याची अलीकडेच बदली झाल्यामुळे नागरिकांच्या संतापाचा उद्रेक झालाय. महाविकास आघाडीच्या काळामध्ये राहुरी शहरात प्रवेशद्वारावर कमानी, जॉगिंग ट्रॅक, सुशोभीकरणासह विविध विकास कामं झाली. मात्र भाजपा सरकारच्या काळात शहरासाठी कोणती कामं झाली ते सत्ताधाऱ्यांनी सांगावं. पालिकेसाठी कायमस्वरूपी मुख्याधिकारी नेमण्यात सरकार अपयशी ठरलंय, असं माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी सांगितलंय. मुख्याधिकारी, प्रशासकीय अधिकारी तसेच अन्य विभागातील पदं मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत. केंद्र आणि राज्यात सत्ता असूनही भाजपाला राहुरीसाठी काहीच करता आलं नाही, अशी खंत युवा नेते हर्ष तनपुरे यांनी व्यक्त केली आहे.
राहुरी नगर परिषद या ठिकाणी राहुरी शहरातील सर्व संतप्त नागरिकांकडनं एक आक्रोश मोर्चा काढण्यात आला. आज मोर्चा येणार असं म्हणूनच नाही, पण ही प्रत्येक शुक्रवारचीच परिस्थिती आहे की दुपारनंतर इथं अधिकारी सापडत नाही. याकडे प्रशासनाचा अभाव, मुख्याधिकारी या ठिकाणी पूर्ण वेळ नाहीत, ही सगळ्यात मोठी राहुरीला दिलेली दुय्यमपणाची वागणूक आहे. मुख्याधिकारीच नाहीत पण ओएस नाहीत, जेवढे पाहिजेत तेवढे नगर रचनाचे इंजिनियर्स आपल्या शहराला मिळत नाहीत. ही खऱ्या अर्थाने एक दुर्दैवी गोष्ट आहे. आठवडे बाजारामध्ये चाललेला घोळ, शेतकऱ्यांचं आत्ताच पावसामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. एक आठवडे बाजाराचा दिवस असतो की ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना किंवा जे माल घेऊन आलेले लोक असतात त्यांना त्यांच्या कुटुंबासाठी थोडीफार आर्थिक या ठिकाणी सहकार्य होऊ शकतं. तर त्यातही आज या ठिकाणी कळालं आहे की आवाच्या सव्वा जे कोणी टेंडर ज्यांनी घेतला असेल त्यांच्याकडनं वसुली होते. ही खऱ्या अर्थानं राहुरीसाठी दुर्दैवी गोष्ट आहे. व्यापारी आज रस्ते नसल्यामुळं, चिखल असल्यामुळं व्यापारी सुद्धा या गोष्टीला त्रस्त आहेत. या सहा महिन्यात आपल्या वर्षभरातले सगळे मोठे सण या सहा महिन्यात असतात. सण आला की व्यापारी पेठ उजळून जायला पाहिजे, पण दुर्दैवानं राहुरीची व्यापारी पेठ आज थंड आहे, कारण प्रशासनाचा ढिसाळ कारभार, अत्यंत खड्डे असलेले रस्ते, पाणी पुरवठ्याचा असेल, इतर सर्व गोष्टी, साधी साधी गोष्टी आहेत की लोकांना कर ज्यावेळेस लोक भरतात, पाणीपट्टी असेल, घरपट्टी असेल, ती कशा प्रकारे लावलेली आहे हे सुद्धा लोकांना कळत नाही. आणि जर खालच्या लोकांनी नाही सांगितलं आणि वरती वरिष्ठ अधिकाऱ्यांना यायला लागलं तर या ठिकाणी अधिकारी सुद्धा नाही.
आठवड्यातून साधारण एक ते दोन तास फक्त या ठिकाणी सी ओ येतात, ज्यांच्याकडे या नगरपालिकेचा ॲडिशनल चार्ज आहे. आम्हाला सर्वांना मान्य आहे की त्यांना त्यांची नगरपालिका जिथं त्यांना पूर्ण वेळ दिला तिथं वेळ काढून त्यांना यायला लागतं, पण एवढीच या ठिकाणी मागणी आहे की किमान जे आज हाल अपेष्टा सामान्य नागरिकांचे होते, कुठल्याही प्रश्नांचं उत्तर नाही, जे त्यांचा अधिकार आहे की ते प्रश्न विचारत त्याचं उत्तर द्यायला सुद्धा इथं अधिकारी नाही. एक फार मोठी राहुरीच्या दृष्टीने फार खेदाची गोष्ट आहे की बऱ्याच वर्षांपासून ही नगरपालिका चांगल्या ह्याच्यामध्ये चालते, नागरिकांची तक्रार नाही, पण या दोन तीन वर्षात प्रशासक आल्यापासून तक्रारींचा अक्षरशः डोंगर उभा राहिला आहे. माझी एवढीच या निमित्तानं नागरिकांच्या वतीनं विनंती आहे की एक पूर्ण वेळ सी ओ आणि जी मगाशी आपल्या माध्यमांना आम्ही सांगितलं की जे अधिकारी या ठिकाणी नाहीत किंवा जे आहेत त्यांना ॲडिशनल चार्ज आहे, तर पूर्ण वेळ असलेले आम्हाला अधिकारी या ठिकाणी मिळावेत, जेणेकरून सामान्य नागरिकांना याचा काहीही फटका बसणार नाही. पुन्हा एकदा मी आपल्या मीडियाच्या वतीने एवढीच विनंती करतो की राहुरीला जी दुय्यम वागणूक दिली जाते ती यापुढे दिली जाऊ नये.
एका हद्दीमध्ये रस्त्यांची मोठी चाळण झालेली आहे आणि नागरिकांच्या विविध समस्या मांडायच्या कुणाकडं हा देखील प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण दोन हजार एकवीस पासून या नगरपालिकेची निवडणूक झालेली नाही. या नगरपालिकेवर राज्य शासनाने नेमलेला प्रशासक हेच नगराध्यक्ष, हेच मुख्याधिकारी आणि तेच नगरसेवक असं म्हणून इथले जे मुख्याधिकारी आहेत ते इथला प्रशासक म्हणून कारभार बघतात. पण दुर्दैव असं की या एवढ्या मोठ्या जिल्ह्यातल्या एवढ्या मोठ्या आणि महत्त्वाच्या नगरपालिकेला आज भारतीय जनता पक्षाच्या राज्यामध्ये पूर्ण वेळ मुख्याधिकारी देखील नाही. देवळाली नगरपालिकेचे मुख्याधिकारी तीन दिवस इकडं, दोन दिवस इकडं असा अर्धा अर्धा वेळ त्या ठिकाणी कारभार बघतात. दुर्दैवानं मुख्याधिकारी नसल्यावर त्यांचं काम हे ओ एस म्हणून जे पद आहे, ऑफिस सुपरिटेंडंट, ते ओ एसनं देखील इथल्या स्थानिक आमदारांनी काहीतरी दमबाजीची भाषा देऊन त्यांची बदली करून टाकली. मला हे वास्तविक कळत नाही. इथं जर मुख्याधिकारी नसेल तर उलट ओ एसची जबाबदारी असते लोकांची कामं करण्याची, पण मात्र आमदारांनी मुख्याधिकारी आणायचं सोडून हाय त्या ओ एसला देखील बदली करून टाकली. म्हणजे मोठं दुर्दैव या शहराचं आहे. कुठलंही लक्ष या राज्य सरकारचं, इथल्या आमदारांचं या नगरपालिकेकडे नाही. आणि रस्त्यांची मोठी चाळणी झालेली आहे. काल परवा काहीतरी पन्नास लाखाच्या रस्त्याची भूमिपूजन केले, ते जे निधी होता तो रितसर पालिकेला हा मिळणाराच निधी होता. याच्यामध्ये काय आमदारांनी खूप प्रयत्न करून आणले अशातला कुठला भाग नाही. आणि त्यातही आपण जर बघितलं तर काही रस्त्यांची कामं ही जे भावी काही त्यांचे नगर माजी नगरसेवक आहेत त्यांच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्याची कामं आहेत. जो की रस्ता आधीच झाला होता, फक्त भूमिगत गटर योजनेमुळे थोडासा खड्डे पडले, ते भूमिगत गटर योजनेवाल्यांनी बुजून दिला असता तरी तिथं हा निधी खर्च करण्याची काही आवश्यकता नव्हती. नव्या पेठेतले रस्ते, मेन मेन रस्ते एवढे खराब झालेले असताना इथले त्यांच्या पक्षाचे माजी नगरसेवक हे स्वतःच्या घराकडे जाणारे रस्ते करण्यामध्ये मशगूल आहेत. नागरिकांचं यांना काही देणं घेणं नाही, प्रशासकाचं लक्ष नाही. वास्तविक पाहता प्रशासकाची त्यांचं काम होतं की नेमके गरजेचे रस्ते कुठले आहेत तिथं खडं काम करणं गरजेचं होतं आणि अशा प्रकारे मोठं दुर्लक्ष या पालिकेकडे झालेलं आहे. जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं, मी आमदार असताना, राज्यमंत्री असताना आमच्या सरकारच्या काळामध्ये कोट्यावधी रुपयाचा निधी आपण या नगरपालिकेमध्ये आणला. विशेषतः त्यावेळेसची परिस्थिती बघता वाड्या वस्त्यावरचे रस्ते खूप खराब झाले होते, त्यामुळे तनपुरेवाडी असेल, येवले आखाडा असेल, जोगेश्वरी आखाडा असेल, इकडे वराळे वस्ती असेल, या भागाकडे आपण रस्त्यांची कामं साठी मोठ्या प्रमाणावरती निधी द्यायचा प्रयत्न केला. त्याही निधीला ब्रेक आमचं सरकार गेल्यावरती या भाजपच्या सरकारनं स्थगिती लावली होती, तोही निधी आम्ही कसा बसा आणला आणि ती काम पूर्ण केली. पण मात्र भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या काळामध्ये रस्त्यांसाठी राज्य सरकारकडून कोणत्याही प्रकारचा निधी या नगरपालिकेला प्राप्त नाही. आता निवडणुकीच्या तोंडावरती काय नौटंकी केली तर मला माहित नाही, पण असे तीन वर्ष सरकारच्या भाजपच्या सरकारच्या काळामध्ये मोठं दुर्लक्ष या पालिकेकडे झालेलं बघायला मिळतं. म्हणून आज नागरिकांचा आक्रोश या ठिकाणी व्यक्त करण्याचं काम केलं. मला खात्री आहे, माझ्या अपेक्षा आहे की एवढ्या मोठ्या मोर्चानंतर तरी सरकार दखल घेईल आणि या पालिकेला पूर्ण वेळ मुख्याधिकारी मिळेल, इथल्या राहिलेल्या रस्त्यांसाठी सरकार निधी देईल अशी अपेक्षा त्या निमित्तानं व्यक्त करतो. धन्यवाद.
दरम्यान नगर परिषदेमध्ये कोणताही जबाबदार अधिकारी उपस्थित नसल्यामुळे संतप्त नागरिक आणि कार्यकर्त्यांनी मुख्याधिकारी कार्यालयातील टेबलाला हार घालून निषेध केलाय. या मोर्चात विजय डवले, बाळासाहेब उंडे, अनिल कासार, भिकू भुजाडी, गजानन सातभाई, अरुण ठोकळे, राऊ तनपुरे, किशोर जाधव, प्रकाश भुजाडी, शहाजी ठाकूर, नंदकुमार तनपुरे, दीपक तनपुरे, रवींद्र आहेर, रवींद्र तनपुरे, अशोक कदम, दिलीप गोसावी, ज्ञानेश्वर जगधने, निलेश जगधने, धनंजय म्हसे, संजय भांड यांसह नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
आज नागरिकांचे गणपती झालं, आज दसरा झालं, सातत्यानं पाठपुरावा आपण जे टेंडर बघितलं.
आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.